आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नव्या सरकारमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी अंबरनाथमधील शिवसेना महिला आघाडीने प्राचीन शिवमंदिरात भोलेनाथला अभिषेक घालत साकडं घातलं. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महायुती सरकारला विक्रमी बहुमत मिळालं आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लोकप्रियतेचा मोठा वाटा असून त्यामुळे आता त्यांना पुन्हा एकदा राज्याचं मुख्यमंत्रीपद मिळावं अशी शिवसैनिकांची भावना आहे. यासाठीच अंबरनाथमधील शिवसेनेच्या माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, सुवर्णा साळुंखे, माजी नगरसेविका शशिकला दोरगुडे यांच्यासह महिला आघाडीने प्राचीन शिवमंदिरात भोलेनाथला अभिषेक करत एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी साकडं घातलं.
आज आम्ही सर्व अंबरनाथकर महिला आघाडी प्राचीन शिवमंदिरमध्ये आलो आहोत, कारण आमचे सर्वांचे लाडके भाऊ आणि लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत ह्यासाठी आम्ही शंकराला इथे मागणं घातलेलं आहे की साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत.
आज आमच्या सर्व अंबरनाथमधल्या महिला आघाडी इथे आपल्या अंबरनाथच्या शिवमंदिरमध्ये आल्यात आणि त्यांनी एकच प्रार्थना केली की आत्ता महायुतीचं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये आपल्या लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा विराजमान व्हावं मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर, अशी आमच्या सर्व अंबरनाथच्या महिला आघाडीची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही अंबरनाथच्या शिवमंदिरमध्ये शिवशंकराकडे एवढीच प्रार्थना केली आहे की आमचे लाडके मुख्यमंत्री साहेब पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारामध्ये मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर विराजमान व्हावे.
यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.